हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये fauji ki faujan. आज मी तुम्हाला दाखवते आप्पे कसे बनवायचे आणि त्याचं बॅटर पण बघू शकता तुम्ही किती भारी, एकदम एकदम भारी, एकदम साऊथ स्टाईल पूर्ण फुललेलं आहे, एकदम भारी, एकदम फ्लफी आणि एकदम स्पंजी आप्पे होतात. तुम्ही बघू शकता एकदम फुलून ते खाली कढईत पडलं आहे आणि वरी ताट पण बघा, ते पुढं बघू शकता तुम्ही, ताटाला पण लागलेलं आहे. आणि माझ्यासोबत आज दोन हादसे झाले. बघा, पहिला हादसा असा झाला, माझ्या ज्यानं आहे ना मिक्सरचं बटन चालूच राहिलं होतं, मी पिन लावली आणि एकदम मिक्सर चालू होऊन गेलं. बरं झालं मी भांडं लावलेलं नव्हतं, नाहीतर पूर्ण माझ्या अंगावर उडलं असतं. आणि दुसरा हादसा तुम्ही पुढं बघत राहा, तुम्हाला दिसेल तो मोठा हादसा होता. हा तर थोडाफार हे होता, पण पुढचा हादसा खूप मोठा होता. बघा तुम्ही पुढे. आणि मी पहिले बनवून घेतली चटणी शेंगदाण्याची. आता शेंगदाण्याच्या चटणीने मी टाकली शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरं, लसूण. काय केलं मी, हे सगळं वाटून घेतलं, हे करून घेतलं, भाजून घेतलं शेंगदाणे, मिरच्या आणि पूर्ण मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आणि नंतर मग मी त्याला काय केलं, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका दिला. आता तडका देताना तुम्ही बघा काय हादसा झाला आहे. आणि आम्हाला आहे ना चटणी अशी पातळ आवडते, एकदम घट्ट आवडत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला जशी आवडते तुम्ही तुम्ही तशी करू शकता, घट्ट किंवा पातळ. मला याच्यापेक्षा पण पातळ आवडते, पण मी आता नाही केली यावेळेस, मला जाऊ द्या, यावेळेस अशी खाऊन बघा थोडीशी घट्ट. आता बघा मी तडका देऊन घेते. आणि कोणी कोणी खोबऱ्याची पण चटणी करतं, पण मला खोबऱ्याची चटणी नाही आवडत, मला आवडते शेंगदाण्याची, त्याच्यामुळं मी शेंगदाण्याची चटणी बनवली. तुम्हाला जी आवडेल तुम्ही करू शकता, बनवू शकता आणि खाऊ शकता. मी बघा, हे बघा आप्याचं बॅटर बघा किती फुललं आहे, एकदम पूर्ण वर येऊन कढईत पडलं आहे ते. मला पण खूप, मी पण खुश, खूप मतलब खूप खुश होते या गोष्टीमुळं, कारण की दरवेळेस माझं आप्याचं बॅटर आहे ना असंच एकदम फ्लफी आणि स्पंजी होतं, एकदम भारी होतं. त्यांना डोसे पण छान येतात. आता बघा हादसा माझा केवढा मोठा झालेला आहे पुढे, तुम्ही बघू शकता केवढी आग लागली होती, मी एकदम पूर्ण भिजली होती. ते बघा <laughs> पूर्ण जळाली असती. बरं झालं इकडं तोंडावर नाही आलं, त्या साईडला गेलं ते, नाही तर माझं काही आज खरं नव्हतं, आप्पेच निघले असते माझे सगळे. बरं झालं देव तारी त्याला कोण मारी, ही म्हण खरी आहे. आता बघा चटणीला तडका देऊन घेतला. आणि मी काय केलं माहिती आहे का, पहिले मी सिम्पलवाले म्हणजे भाजी न टाकता आप्पे बनवून घेतले, कारण की माझ्या लेकीला अशी भाजी घालून आप्पे नाही आवडत किंवा कांदा म्हणा, टोमॅटो म्हणा, कोथिंबीर म्हणा, तिला फक्त सिम्पल आणि सिम्पल आप्पे आवडतात. त्याच्यामुळे मी सिम्पल आप्पे बनवले. हे घेतलं पात्र, मी पहिले धुवून घेतलं, हे ठेवलं होतं तसंच, पण मला जरा हे झालं, मग मी डबल पात्र धुवून घेतलं चांगलं चकचक जरा, कारण की आपण दररोज त्याच्यात काही करत नाही, त्याच्यामुळं कसं आहे थोडं धूळ वगैरे भीती वाटते, त्याच्यामुळं मी धुवून घेतलं चांगलं चकचक आणि मग नंतर बनवले आप्पे. तुम्हाला जर या बॅटरचं रेसिपी पाहिजे असेल, बॅटर कसं कसं फुलतं एवढं, तर मला नक्की कमेंट करा. मी नक्की या बॅटरची पण रेसिपी टाकेन आणि चटणीची पण टाकेल. चटणी स्पेशल कशी बनवली, कशी बनवायची, एकदम टेस्टी होती. पण असा तडका मी डबल देणार नाही, तडका खूप दिला, भारी चटणी छान झाली. पण माझं काहीतरी माझ्यासोबत वाईट झालं असतं आज, पण नाही, देवाने तसं काही केलं नाही. हे बघा, मी बॅटरला अजून हात लावला नव्हता, आता पहिल्या वेळेस हात लावला. बघा किती फुललेलं आहे, एकदम स्पंजी झालं. आता बघा किती एकदम हे होतं, एकदम पूर्ण कढईत पण पडलं वरती आणि ताटाला पण लागलं, इतकं फुलून गेलं ते. तरी आमच्या इथं आता आता काही पाण्या पावसाचे दिवस, एवढी काही गरमी नाही, पण छान भिजवलं. किती काय टाकायचं, तांदूळ किती टाकायचे, डाळ किती टाकायचं, हे बरोबर जर मेजरमेंट झालं ना तर भरपूर गरमी असो किंवा थंडी असो, कशी जरी कोणतं जरी सीझन असलं तर बॅटर हे फुलायलाच पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. तुम्ही बघा, आता मी सिम्पलवाले करून घेते पहिले. याच्यात बॅटर, याच्यात मी ना सोडा वगैरे काही टाकत नाही, बेकिंग पावडर नाही, सोडा नाही, इनो नाही, काहीच नाही, कारण की बॅटरच एवढं फुललेलं असतं की त्याच्यात काही टाकायचं कामच पडत नाही, कारण की बॅटर खूप फुललेलं असतं, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेमच नाही. असा बाकीचा आवाज जर येत असेल तर इग्नोर करा, कारण की आमच्या इथून गाड्या, पोरं, घरात पण पोरं आहेत, त्याच्यामुळं थोडं आरडाओरड होतीच, त्याच्यामुळं थोडं समजून घ्या मला. आणि नक्की हे आप्पे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की आणि अजून तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते नक्की सांगा. आणि मी आहे ना 14 तारखेला गोकुळाष्टमीचा हांडीचा केक बनवणार आहे, तर सगळ्यांनी दुपारच्या टायमाला लाईव्हला या आणि बघा केक मी कसा बनवते. आणि तुम्हाला कोणती अजून रेसिपी जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी चकलीचं भाजणी बनवणार आहे, चकली कशी बनवायची हे पण बनवणार आहे, शंकरपाळे आणि करंज्या पण बनवणार आहे मी खोबऱ्याच्या खिसाच्या खूप छान होतात.
थोडे ड्रायफ्रूट आणि खोबऱ्याचा खीस आणि साखर खूप भारी लागतात. त्याच्यामुळे ना तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला काय आवडेल बघायला, कोणती रेसिपी आवडेल. आणि दादांनो ताईंनो असा सपोर्ट राहू द्या. पटापट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा की आप्पे तुम्हाला आवडले का आणि कोणती रेसिपी बघायला आवडेल. आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि माझं आहे ना इंस्टाग्रामचं पण ID आहे आणि फेसबुकची पण आहे. इंस्टाग्रामची गंगारामची गंगूबाई आणि फेसबुकची आहे भाग्यश्री मावळे. त्याला पण व्हिजिट करा, नक्की फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हाला मी असं हे करत नाही, व्हिडिओ आवडले तर करा, नक्की करा. आणि यूट्यूब चॅनलला पण सपोर्ट राहू द्या. चॅनलमध्ये जाऊन शॉर्ट व्हिडिओ बघा आणि कोणती रेसिपी तुम्हाला याच्या पुढं बघायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. कारण की आमच्या फौजींना आणि पोरांना खूप म्हणजे खूप आप्पे आवडतात त्याच्यामुळं. आणि जर स्पेशल बॅटरची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा की ताई बॅटरची रेसिपी टाका, कसं बनवायचं, किती काय घ्यायचं, तर मी नक्की टाकेल. असाच सपोर्ट राहू द्या बहिणीला तुमच्या आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण की मला एवढं काही बोलायला जमत नाही, कारण की मी आता सुरुवात करते. आता मी बघून पहिले सिम्पलवाले बनवले, आता बनवते भाजीचे आप्पे, कारण की फौजींना भाज्या पाहिजे, सिम्पलवाले खात नाही. आणि मला पण सिम्पलवाले आवडतात आणि भाज्यावाले पण मी खाते, दोन्ही पण छान लागतात. तुम्हाला कसे आवडतात नक्की कमेंट करून सांगा. चला दादांनो, मित्रांनो, ताईंनो, बहिणींनो, भावांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पटकन पटकन शेअर पण करा. आणि माझ्या चॅनलला असंच मला सपोर्ट राहू द्या. आवडल्यास नक्की कमेंट करा की खूप छान झाले म्हणून, खूप छान झाले अशी एक कमेंट करा माझ्यासाठी, एका बहिणीसाठी तुमच्या. अजून कोणती रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा की मी मग ती बनवायचा प्रयत्न करेन. बरं का दादांनो ताईंनो, मी शंकरपाळे आणि चकली बनवणार आहे उद्या परवाकडं, तो पण रेसिपी ती पण मी टाकन, कसं बनवायचं काय बनवायचं. हे बघा एकदम पूर्ण आप्पे एकदम स्पंजी झालेले आहेत, फ्लफी झालेले आहेत. लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.